जय महाराष्ट्र मित्रांनो, Mahiti Kamachi यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी खुशखबर आलेली आहे. महाराष्ट्रात तब्बल 23,406 शेततळ्यांना मंजुरी देण्यात आलेली आहे. राज्य शासनाने याबाबत निर्णय घेतलेला आहे. नेमकी आता 23,406 शेततळे कोणत्या शेतकऱ्यांना मिळाले आहे, कोणत्या जिल्ह्यात किती शेततळे असतील याची सविस्तर डिटेल्समध्ये माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर Mahiti Kamachi यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर भेटत राहतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, शेतकरी अनुदानासाठी अर्ज केलेल्या लाभार्थी शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. शासनाकडे magel tyala shettale उपलब्ध करून दिले जातात. या शेतकऱ्यांनी अर्ज केल्यानंतर पात्र लाभार्थ्यांना लगेचच मंजुरी दिली जात आहे आणि लॉटरीची पद्धत आता बंद करण्यात आलेली आहे. त्यामुळे सर्व शेतकरी यामध्ये पात्र होतात आणि त्यांना शेततळी मिळतात. आता शेततळे मंजूर झाल्याने शासनाने या योजनेत धोरणात्मक बदल केल्यानंतर आतापर्यंत 23,406 शेतकऱ्यांना शेततळे मंजूर करण्यात आलेले आहेत. अशा परिस्थितीत आता महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यासाठी किती शेततळे मंजूर झालेले आहेत याविषयी अगदी थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यात किती शेततळे मंजूर झाले आहेत याची यादी बघूया. नगर जिल्ह्यामध्ये 4340 मंजूर झालेले आहेत. नाशिक जिल्ह्यामध्ये 2985, सोलापूर जिल्ह्यातील 2185, सांगली जिल्ह्यातील 1674, पुणे जिल्ह्यामध्ये 1034, ठाणे जिल्ह्यामध्ये 155, पालघर जिल्ह्यामध्ये 169, रायगड जिल्ह्यामध्ये 152, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 149, धुळे जिल्ह्यामध्ये 2035, जळगावमध्ये 332, नंदुरबार जिल्ह्यामध्ये 143, सातारा जिल्ह्यात 368, कोल्हापूरमध्ये 206, छत्रपती संभाजीनगरमध्ये 1677, जालनामध्ये 1536, बीडमध्ये 975, लातूरमध्ये 263, धाराशिवमध्ये 512, नांदेडमध्ये 609, परभणीमध्ये 376, हिंगोलीमध्ये 217, बुलढाणामध्ये 348, अकोलामध्ये 254, वाशिममध्ये 257, यवतमाळमध्ये 553, नागपूरमध्ये 135, गोंदियामध्ये 145, गडचिरोलीमध्ये 805, चंद्रपूरमध्ये 300, वर्धा जिल्ह्यामध्ये 101, अमरावतीमध्ये 263, भंडारामध्ये 86 आणि सिंधुदुर्गमध्ये 27 शेततळे या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहेत. आता तुम्हाला देखील तुमचे नाव पाहायचे असेल तर तुम्हाला Mahadbt पोर्टलवरती जाऊन अर्ज केले त्या ठिकाणी लॉग इन करून अधिक माहिती तुम्हाला मिळवता येते किंवा थेट यादी देखील तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, ही होती कोणत्या जिल्ह्यामध्ये किती शेततळे मंजूर झाले याविषयीची माहिती.
मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि Mahiti Kamachi यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर Mahiti Kamachi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर भेटत राहतात. धन्यवाद मित्रांनो.